गाईज, तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरची भजी. छान अशी कुडकुडीत कोथिंबीरची भजी. चला तर आपण स्टार्ट करूया. चला तर आपण कोथिंबीर वडीची रेसिपी पाहूया. तर मी एक कटोरा घेतलेला आहे आणि छान अशी बाजारातून कोथिंबीर माझ्या मिस्टरांनी आणली होती. खूप मस्त फ्रेश एकदम जुडी होती, छान हिरवीगार. तर म्हटलं स्वयंपाक तर झालेला आहे, तर आता आपण कोथिंबीरची भजी बनवूया. तर त्याच्यासाठी मी घेतलेली आहे कोथिंबीर चिरून चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बारीक चिरून मिरची आणि कांदा, पीठ.
आपला दोघांचा हा त्यांचा दोघांचा.
तर छान अशी एक कटोरी फुल भरून घेतलेली आहे मी. आपल्याला हवं तर पातळ वाटत असेल तर आणखी घेऊ शकतो आपण. तर त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण थोडीशी हळदी पावडर, मीठ. चला तर आपण मिक्स करून घेऊया छान असं हळूहळू. तर पाणी घालूया थोडंसं. चला तर आपलं बॅटर खूप छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत अजवाईन. तर असा थोडासा क्रश करायचा आहे आपल्याला आणि मग त्याच्यामध्ये घालून मिक्स करूया. तर तेल आपला गरम झालेला आहे. चला तर आपण भजी टाकूया. तर छान आपली भजी झालेली आहे, तर आपण काढून घेऊया. आपली डिश रेडी झालेली आहे. पाहू शकताय काय काय आहे डिशमध्ये. ही आहे तांदळाची भाकरी आणि छान लाईट एकदम चण्याची उसल आहे, खूप छान पाहू शकताय. इकडे सलाड आहे, कांदा, काकडी, पापड आणि ही आपली छान अशी कोथिंबीरची भजी कुरकुरीत आणि इकडे भात आहे. तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.